सुटला सात सुटला या मैदानातला आणि सात मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. एकूण गाड्या पळतायत आठ, सात गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते.
सात पळतोय आणि अतिशय सुंदर आणि अण्णाच निर्वाद वर्चस्व.
वळवा गट क्रमांक या मैदानातला आठ वळवायचा आहे.
गाडी क्रमांक सातचा निकाल आहे. आज क्रमांक नऊ धावलेली गाडी पैलवान सुरेश तात्या फौजी निगडी यांचा सोन्या आणि पैलवान अनिकेत भैया काटकर सर्जा शिवा ग्रुप भाग्यनगर आळसनकरांचा सर्जा. सुंदर असा साज या ठिकाणी सेमीसाठी पात्र ठरला सोन्या आणि सर्जाचा. सुंदर अशी गाडी पळवली अण्णानं.
वळवा
ए गाड्या सोडून येणार याना बाहेर ना.
वळवा आठ वळ आठ सुटतो या मैदानातला. आठ मध्ये एकला सिद्धेश्वर अर्थमहर्षी यश पाटील विरार पाटील यांचा हरणे आणि अजय शिंगरे यांचा संजय.